मला माहीत होतं थंबनेल बघून तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केलं आहे. I T course करू नका, पण कारण तुम्हाला त्याचं पाहिजे, बरोबर आहे? ऐका, कारण सांगतो I T course का नाही करायचा. ओके, हे हा थंबनेल देण्याचं रिझन आहे बरं का, मला तुम्हाला या व्हिडिओवरती आणायचं होतं. आलात ना, सगळ्यांना जय शिवराय. आता व्यवस्थित दहा मिनटे तुमची मला द्या, ठीक आहे? रात्रीचे अकरा वाजत असतील आणि तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केला आहे. ऐका, I T course करू नका म्हणण्यामागचं रिझन हे आहे मित्रांनो, करून फायदा काय आहे? तुम्ही ज्या ठिकाणी कोर्स करताय त्या ठिकाणाहून तुम्हाला कितपत नॉलेज दिलं जातं आहे मला सांगा, कितपत नॉलेज दिलं जातं आहे? तुम्ही तर लाईक बिगिनर्स आहात, तुम्हाला माहीत पण नाही आहे किती शिकावं लागतं आहे, काय लागतं आहे, कंपनीमध्ये प्रोजेक्ट्समध्ये कोणकोणत्या टेक्नॉलॉजी यूज होतात आणि खरंच आपल्याला ते शिकवतात का, हे तुम्हाला माहीत नाही आहे, राईट? आणि तुम्ही जाता, कोर्स करता, कोर्स करून कित्येक स्टुडंट मी बघितलेत काहीच आउटपुट नाही आहे. पन्नास हजार फीस दिली, एक लाख फीस दिली, दीड लाख फीस दिली, सर आउटपुट नाही आहे. कोर्स केला, हो कोर्स केला मी, काय शिकला? काहीच नाही शिकलो. मग उपयोग काय कोर्स करून? सोल्युशन पण सांगणार आहे मी, ओके. उपयोग काय कोर्स करून मला सांगा ना. आता मी तर स्टुडंटला सुद्धा जबाबदार तेवढंच धरतोय, का माहीत आहे? अरे स्टुडंट्स कॅपेबल नाही आहेत, तुम्ही माना नाही नाही नाहीतर नका मानू, पण मी सांगतो स्टुडंट कॅपेबल नाही आहेत. कारण मी सुद्धा माझ्या स्वतःच्या बॅचमध्ये स्टुडंट्सला विचारतो, भाई तुला मी सांगितलं होतं दोन तास अभ्यास करतो, किती तास अभ्यास केला? बघा तुम्हाला राग येईल पण रियालिटी आहे. मी म्हणलं दोन तास अभ्यास करायचा कोर जावासाठी, कोर जावासाठी प्रामाणिकपणे हात ठेवून सांगा, दोन तास अभ्यास करता का? उपयोग काय मग I I T course करून? अरे उपयोगाचं नाही आहे. आउटपुट जर मिळत नसेल, we are responsible, right? आपण रिस्पॉन्सिबल आहोत. जर तुम्हाला चांगलं शिकवलं गेलं नसेल तर शिकवणारे रिस्पॉन्सिबल. फायदा काय I T course करून मला सांगा? जॉब मिळणारच नाही. आय टीमध्ये जॉब्स आहेत बरं का, आय टीमध्ये जॉब्स आहेत, पण न मिळण्याचं कारण दोनच कारण आहे ती. एक म्हणजे जो शिकतोय आणि दुसरं म्हणजे जो शिकवतोय. संपला विषय, बरोबर की नाही? हे मानता की नाही तुम्ही? शिकवणारा शिकणारा दोघंजण याच्या मागे कारणीभूत आहेत. पण सगळ्यात जास्त कारणीभूत मित्रांनो आपण स्वतः शिकतोय ना, आपण कारणीभूत आहोत रे. ठीक आहे, शिकवणाऱ्यांनी शिकवलं, आपल्याकडून चूक झाली, आपण तिकडे पर्टिक्युलर क्लासला गेलो आणि तिकडून आपल्याला चांगलं नॉलेज नाही भेटलं, ठीक आहे, मान्य करतो मी, मान्य करतो मी. पण आपण कितपत त्याच्यानंतर स्वतःमध्ये बदल केला, आपण कितपत चेक केलं की रोडमॅप काय असेल, चॅट जी पी टी केली किंवा गायडर मेंटॉर कोणाला विचारलं का, कंपनीमधल्या एखाद्याला विचारलं का की भाई मी रोडमॅप कोणता फॉलो करू, राईट? फसलोय बाबा, ठीक आहे, मला नाही शिकवलं. आपण आपण स्वतः कितपत जबाबदार आहोत स्वतःला विचारा.
हे का विचारत नाहीत? शांत बसता, काय करू काय नाही समजत नाही. हे तुमच्याकडे यूट्यूब आहे. यूट्यूब असा रिसोर्स आहे जिथून भाई कित्येक जणांनी सक्सेस गाठलं आहे, कित्येक जणांनी सक्सेस गाठले. कोर्समधून सक्सेस भेटतच नाही. मी मी तुम्हाला लिहून देतो लिहून देतो कोर्स केला जॉब लागला, होत नाही. कोर्समध्ये तुम्ही करता काय ॲज अ स्टुडंट हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता त्यांनी जेवढं शिकवलं मी केलं, कोर्स झाला, मी जॉबला लागलो, it's not going to possible. तसंच जर करायचं असेल तर कोर्स करून उपयोग नाही. म्हणून तर मी थंबनेल दिलं, I T course करू नका, उपयोग नाही त्या कोर्सला. फक्त जायचं, त्यांनी सांगितलेलं करायचं, याला उपयोग नाही आहे. मग नाही केलेला परवडते. तुम्ही स्वतः कितपत त्याच्यामध्ये तुमचं लाईक इन्वॉल्व आहात, तुम्ही कितपत स्वतःमध्ये अपग्रेडेशन करत आहात, तुमचं स्वतःचं कम्युनिकेशन स्किल वाढवत आहात, टेक्निकल स्किल तुम्ही वाढवत आहात, it is very important. करा ना. मी तर म्हणेल कोर्सला जायची पण गरज नाही रे, खरंच जायची गरज नाही. काय करायचं मग? ऐका, तुमच्याकडे यूट्यूब आहे, तुमच्याकडे कमी पैशामध्ये युडेमी आहे, अरे दुनियाभरचं नॉलेज आहे, दुनियाभरचं. पण प्रेशरचा प्रॉब्लेम काय? नाही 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 आम्हाला पन्नास हजार फीस पे करायचे आणि आम्हाला नाही नाही कोर्सला ॲडमिशन घ्यायचं भाई, कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आम्हाला. का? अरे माझ्या सिनियरनी तेच केलं, सिनियरनी तेच केलं, मी पण तेच करणार. मी एक जण विचारतो काय केलं, कोर्स केला जॉबला लागला, मी पण तेच करणार. ही मेंटॅलिटी बनली आहे स्टुडंटची. पण अशी पण मेंटॅलिटी बाई मित्रांनो आणा की बाई विदाऊट कोर्ससुद्धा स्टडी करून पोरं जॉबला लागलेले आहेत. कित्येक एक्झाम्पल आहेत माझ्याकडे. ना कुठला कोर्स ना काहीच नाही, फक्त यूट्यूबला फॉलो केलं, ओके, गुगल फॉलो केला, गुगलच्या वेबसाईट्स फॉलो केल्या, that's it, that's it, जॉबला लागलेले आहेत. काय काय जणांना एक हा भ्रम आहे बरं का, कोणता माहीत आहे का, मी स्वतः तर अभ्यास करेल ठीक आहे, पण प्लेसमेंट, मी कोर्स लावला मला ते प्लेसमेंट देतील, हा खूप मोठा भ्रम आहे. I T course लावला मग प्लेसमेंट होईल, हा लय लय मोठा भ्रम आहे, लय मोठा भ्रम आहे. आणि हा I think ज्यांनी लावले त्यांना ते कमेंट सेक्शनमध्ये येतीलच थोड्या वेळात. बघा कमेंट कमेंट चेक करा तुम्ही की I T course मी लावला मला प्लेसमेंट भेटली, या किती किती कमेंट आहेत बघू. नाही येत मित्रांनो. कोर्स लावला म्हणजे प्लेसमेंट भेटली असं नसतं रे बाबा. तुमच्याकडे नॉलेज आल्या, स्किल आलं, you will get the placement. येतं लक्षात? मग सर कोर्स लावल्यावर आम्हाला काही स्किल भेटणार नाही का? फक्त कोर्स लावून नाही चालत दाद्या, त्याच्यासाठी तुला स्वतः मेहनत घ्यावी लागते, तुला स्वतः सगळ्या गोष्टीचा त्याग करून बाई टाईम इन्व्हेस्ट करावा लागतो.
मग जॉब लागतो, मग स्किल येतात, मग नॉलेज चांगलं परफेक्ट जमतं, ना की कुठला कोर्स करून. समस्या आहे सगळ्यांना. थंबनेल देण्याचं रिझन हेच आहे, IT course करू नका. का? जर तुम्हाला काहीच करायचं नसेल स्वतःहून, कशाला करताय? अडीचशे जणाच्या बॅचमध्ये नुसतं बसायचं आहे, ते सांगणार ते करायचं, संपला विषय. यांनी जॉब लागत नाही. मी आज पण तुम्हाला लाईक काही जण म्हणतील डिमोटिवेट करायला लागला राहतो पोरांना, म्हणतात काही जण. पण मित्रांनो, जिथं रियालिटी असते ना तिथं लाईक वाटतंच की बाबा एक काहीतरी बोलायला लागलाय, राग येतोच जिथं रियालिटी असते. पण मी याच ठिकाणी तुम्हाला म्हणलं, अरे जॉब पाहिजे, लाव ना कोर्स, किती क्लासेस आहेत म्हणे, लाव कुठेही, काय प्रॉब्लेम नाही, किती एक लाख फीस आहे भरून टाक. आणि अभ्यास अरे काहीच नाही, अर्धा अर्धा तास उगं दररोज थोडं थोडं बघायचं, लागून जातो जॉबला. हे पडतं पोरांना, अरे खरंच खरंच लागतो जॉब असा, चला ओके एक लाख फीस आहे का, ठीक आहे, काय ॲडजस्ट करता येईल. मेंटॅलिटी झाली, करतात, खरंच करतात. पन्नास एक काही नाही करून टाकतात, आले पैसे आमच्याकडं, राईट. पण जे खरंच मिडल क्लास फॅमिलीचे, पुअर क्लास फॅमिलीचे पोर आहेत त्यांच्यासाठी माझे व्हिडिओ असतात. मी याच्या आधी पण सांगितलं, पण त्यांना माहीत आहे कुठून आणलेत आम्ही. शंभर रुपये जरी आणले ना, कुठून आणलेत, गरजे देत नाहीत शंभर रुपये जर खर्चायला, कधीच देत नाहीत. त्यांना माहीत आहे व्हॅल्यू त्याची, दिवसभर काम करावं लागतं त्यावेळेस तेवढं भेटतं, त्यांना माहीत आहे ते, येते लक्षात. त्याच्यामुळं की बाई स्वतः गायडर म्हणा, स्वतः मेंटर बना की नाही मी सगळं घरी घरी बसून करू शकतो, मी सगळं ऑनलाईन करू शकतो, आणि it is possible यार, सगळं पॉसिबल आहे. तुमच्याकडे इतकी ए I tools आले, थोडासा रिसर्च करा, गुगल करा, बाकी गोष्टी टाइमपास करण्यापेक्षा की भाई मी घरी बसून कशा प्रकारे डेव्हलपर बनू शकतो, कशा प्रकारे सगळ्या गोष्टी शिकू शकतो. ओके, माझं बजेट किती आहे, हजार रुपये, तेवढ्यात कसा मी डेव्हलपर बनू शकतो बनू शकतो. जावा चॅट जी पी टीला विचारा, लगे पूर्ण रोडमॅप येईल सहा महिन्याचा. हजार रुपयाचं बजेट आहे, ठीक आहे, पाचशे पाचशे रुपयाचे दोनच कोर्स घ्यायला सांगेल तुम्हाला तो युडेमीचे, नावासकट लिंक सकट, आणि बाकीचं बोलेल यू यूट्यूबवरून तू बाकी बघ, बाकी सगळं बेसिक कर, या या वेबसाईट्स फॉलो कर गुगलवरती, तुझं टेक्निकल स्किल खत फिनिश. सर जॉब कसा लागेल, लिंक्डइनवरती कनेक्शन्स बनव, कसे बनवायचे, काय बनवायचे, एव्हरीथिंग केलंय आपण कधी आहे. आपल्याला तर नाही, उठा चला कोर्स लावा मग जॉब भेटतो. ही मेंटॅलिटी कधीतरी बंद झाली पाहिजे. येतं लक्षात सगळ्यांना? रिझन काय माझं म्हणायचं की I T course करू नका. दुसरी गोष्ट, जरी करत असाल डिपेंड राहू नका. ॲज अ लर्नर भाई स्वतः अपग्रेड करा. नाही तर काय कसं म्हणतात, अरे आम्ही कोर्स केला की जॉबच नाही लागला. अरे कोर्ससोबत तुम्ही स्वतः काय केलं ते सांगा ना. तुम्ही कम्युनिकेशनवर तुमच्या काम केलं आहे, तुम्ही टेक्निकल स्किल आणखीन परफेक्ट बनण्यासाठी तुम्ही काय केलं आहे? जेवढं सांगितलं होतं तेवढंच केलं आहे. आणखीन परफेक्ट होण्यासाठी करू शकत होता की नाही? करू शकत होता, नाही केलं, right? Then in demand technology मार्केटमध्ये कोणत्या आहेत त्याचा रिसर्च केला? नाही केला. अरे कसं करायचं? अरे विचारा ना, वर्किंग आहेत त्यांना विचारा, त्यांना कनेक्शनची रिक्वेस्ट टाका लिंक्डइनवरती, ॲक्सेप्ट करतील. मॅसेज करा, आज नाही रिप्लाय दिला उद्या देतील. मॅसेज करत राहा, रिप्लाय देतील. कोणते टूल्स यूज होत आहेत, मी कोणते टूल्स लर्न करू? पण आपलं काय झालं, नाही नाही मला टाईम द्यायचा नाही, दोन तासाचा अभ्यास करणार मी. मग स्प्रिंग बूटच होणार नाही ना दहा महिने, बरोबर की नाही? मग नवीन टूल्स कसे शिकणार तुम्ही? जे ऑलरेडी आहेत त्यालाच तुम्ही वेळ देत नाही आहेत, मग नवीन टूलसाठी वेळ भेटणारच नाही. सिम्पल आहे, राईट? त्याच्यामुळे मित्रांनो टाईम युटिलाइज करा, टाईम युटिलाइज करा, त्याच्याशिवाय गोष्टी पॉसिबल होणार नाही आहेत. जे तुमचं ड्रीम आहे, जॉब पाहिजे, असं पाहिजे, आय टीमध्ये पाहिजे, चांगलं पॅकेज आहे, बोलायला सोपं आहे, करायला अवघड आहे. ओके, खरंच खरंच माईट बी लाईक काय जणांना डिमोटिवेशन वाटत असेल काय, I don't know, पण जी रियालिटी आहे ती रियालिटी आहे भाई. जे खरं आहे ते खरं आहे आणि खरं इथं आपण बोलतो Aadiandjava यूट्यूब चॅनल, जो आपलं नवीन चॅनल आहे. ठीक आहे, थांबतो मी इथंच. ठीक आहे, तुमचे लाईक फीडबॅक्स मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. ठीक आहे, कळवा, जरूर कळवा, मी मी वाट बघतोय त्याची. ठीक आहे, थांबतो. जय शिवराय.